मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे गाडीतून, कारमधून उतरताना आपल्याला पाहायला मिळतात. ही थेट दृश्य आपण बघतोय. मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray हे आता कारमधून उतरताना दिसत आहेत, या कार्यक्रमस्थळी पोहोचताना पाहायला मिळत आहेत.
कृपया पोडियमचा माईक चालू करायचा आहे. हॅलो हॅलो, पोडियमचा माईक चालू करा. हॅलो, पोडियमचा माईक चालू करा, पोडियमचा.
माननीय राजसाहेबांचं आगमन इथे झालेलं आहे.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं कार्यक्रमस्थळी, सभास्थळी आगमन झालेलं आहे आणि Raj Thackeray यांच्या स्वागतासाठी हजारोंच्या संख्येनं सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी दिसत आहेत. हे समोरचं कार्यालय आपण दिसतोय, विधानसभा कार्यालय आहे. या कार्यालयाचं उद्घाटन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हस्ते होणार आहे. आपण बघतोय तर दुसरीकडे व्यासपीठ तयार करण्यात आलेलं आहे. मनसेचे प्रमुख नेते सुद्धा Raj Thackeray यांच्या सोबत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
या कार्यालयाचं उद्घाटन, या शाखेचं उद्घाटन होत आहे.
आपण बघतोय Raj Thackeray यांचं औक्षण केलं जात आहे. थोड्याच वेळामध्ये Raj Thackeray या मीरा रोड मधल्या विधानसभा कार्यालयाचं उद्घाटन करताना Raj Thackeray आपल्याला पाहायला मिळत आहेत. दृश्य आहेत Raj Thackeray यांच्या हस्ते या मीरा रोड मधल्या मनसेच्या विधानसभा कार्यालयाचं मीरा रोड मधल्या उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
माननीय राजसाहेब जनतेला सर्व जनसमुदाय संबोधित करणार आहे.
आणि याच बाजूला, याच चौकामध्ये Raj Thackeray यांच्या सभेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना मीरा रोड मधल्या Raj Thackeray आपल्याला पाहायला मिळत आहेत.
Hello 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 hello.
Mira road मधल्या मनसे विधानसभा कार्यालयाचं Raj Thackeray यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे आणि Raj Thackeray आता व्यासपीठावर पोहोचलेले आहेत.
आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात
जोरदार घोषणाबाजी करत मनसेचे कार्यकर्ते Raj Thackeray यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करताना दिसत आहेत.
माननीय राजसाहेबांना विनंती करतो की आपण शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
त्यावेळेला व्यासपीठावर बाळा नांदगावकर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यासोबत मीरा रोड, मीरा भाईंदरचे मनसेचे शहराध्यक्ष सुद्धा आपल्याला व्यासपीठावर दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले आणि प्रबोधनकार ठाकरे यांना अभिवादन केलेलं आहे.